जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचा मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्ही मध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, परत एक नगरपंचायत Bahadura क्षेत्रातील एक समस्या, एक ज्वलंत समस्या घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. आपण आहोत नगरपंचायत Bahadura, Bahadura फाटा ते नगरपंचायत जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूला के सी सी कंपनी, परत प्रेमभाऊ कुलरकर ज्वेलर्स यांच्या अपोजिट साईडला एक म्हणजे मुख्य रस्त्यावरच एक माझ्या मागे बघत आहात की एक ट्रान्सफॉर्मर, महावितरण विद्युत पुरवठा करता एक ट्रान्सफॉर्मर लावलेला आहे आणि त्याच्या खाली जी आहे ट्रान्सफॉर्मर ला अटॅच असणारी जे डीपी आहे ती लावणारी आहे, लावलेली आहे लावलेली आहे ही तर नवीन गोष्ट नाही, परंतु त्या डीपीची सुरक्षा जी आहे एका कापडाच्या चिंधीवर अवलंबलेली आहे. हे बघून एक खूप आश्चर्य व धक्कादायक घटना जी आहे ती समोर आलेली आहे की ज्यामुळे जर ती चिंधी फाटली आणि जर डीपीचे दार मोकळे झाले तर जीवहानी होऊ शकतो आहे, खूप मोठी दुर्घटना होऊ शकतो आहे. तरी सुद्धा अद्यापही महावितरणला ही समस्या दिसली का बरं नाही? या मुख्य रस्त्याने ये जा करणारे या अगोदरचे लोकप्रतिनिधी समजणारे यांना सुद्धा ही समस्या दिसली का बरं नाही? नगरपंचायत Bahaduraचे सर्व अधिकारी कर्मचारी याच मुख्य मार्गाने जातात तरी सुद्धा त्यांना ही समस्या दिसली का बरं नाही? नगरपंचायत Bahaduraकडे महावितरणचे काम तर येत नाही, परंतु काय ही समस्या बघून त्याचं निवारण करण्याकरता महावितरणला निरोप द्यावा, नोटीस द्यावं, सूचना द्यावं, हा सुद्धा काम नगरपंचायतचा नाही काय? तर बघूया सविस्तर माहिती, दुर्घटना कशी होऊ शकतो आहे, या ट्रान्सफॉर्मरच्या खाली लावलेल्या डीपीची अवस्था काय आणि का बरं आपण म्हणत आहोत की या डीपीची सुरक्षा एका कापडाच्या चिंधीवरती निर्भर झालेली आहे. बघूया एस बी टीव्हीची ही खास रिपोर्ट. Bahadura फाटा, इकडे Bahadura फाटा जो आहे जिथं उतरून सगळे लोक Bahaduraकडे येतात आणि हा मुख्य रस्ता जो आहे हा इकडे जातो आहे नगरपंचायत Bahaduraकडे. आणि याच मुख्य रस्त्यावरती आपण पाहू शकताय की प्रेमभाऊ कुलरकर ज्वेलर्स आहे, त्यानंतर बाजूला के सी सी कंपनी आणि याच मुख्य रस्त्यावरती असलेली जी आहे हा विद महावितरणने लावलेला इथं ट्रान्सफॉर्मर आहे जो विद्युत पुरवठा करण्याकरता यासाठी लावलेला आहे. आणि या ट्रान्सफॉर्मरचा जो पूर्ण अटॅच ट्रान्सफॉर्मरला असलेले जे डीपी असते आहे, आपण बघूया या डीपीची सुरक्षा जे आहे हे एका कापडाच्या चिंदीवरती निर्भर झालेली आहे. महावितरण कंपनीचा हा नवीन उपक्रम असावा की काय, की या डीपीचे कवाड दरवाजे आहेत हे योग्य नाही, याला लॉक लावता येत नाही आणि तरी सुद्धा या डीपीच्या रिपेअर न करता, त्याला दुरुस्ती न करता त्या डीपीची सुरक्षा जी आहे एका कापडाच्या चिंदीवरती डिफेंडेड आहे आणि आधारलेली दिसत आहे. जर ही कापडाची चिंदी जर फाटली तर कवाड उघडे आणि या कवाडाच्या आतमध्ये, या डीपीच्या दाराच्या आतमधली परिस्थिती जर आपण बघून तर खरंच डोळे हे उघडे राहतील आणि शॉक बसतील सगळ्यांना. वरूनच आपण जर बघत आहोत तर डीपीचे जे दार आहेत हे पूर्णपणे जाहिरातीचा साधन, एक जाहिरातीचे स्थळ बनलेले आहेत. Tuition classes, full time, part time homework, तुरुंग आहे, लॉनचे दिसलेले आहेत. हे या प्रकारे जाहिरातीचा एक सेंटर बनलेला आहे, ज्या ठिकाणी धोका असल्याचं सूचना असायला पाहिजेत त्या ठिकाणी या जाहिराती लावलेल्या आहेत. तर कधी जाहिरात लावताना सुद्धा या ठिकाणी धोका होऊन जीवहानी होण्याची शक्यता वर्तवली हे नाकारू जाऊ शकत नाही. धोका होण्याची शक्यता आपण का बरं बोलत आहोत आणि जीवहानी होण्याची शक्यता आपण सुद्धा आपण का बरं बोलत आहोत हे बघूया. या डीपीच्या आतमधले चित्र बघून आपण पाहू शकता की डीपी चिंदी बांधलेली आहे. दोन्हीही हे दार जे आहे त्याचे डीपीचे हे पूर्णपणे विस्कळीत झालेले आहे, ते पूर्णपणे लागत नाही, त्याला लॉक लावता येत नाही, त्यामुळे चिंदी बांधलेली आहे. आणि आपण आतमधले चित्र जर बघून तर एक शॉक बसेल की खरंच महावितरण हा लोकांच्या सुरक्षेबाबत या वीज पुरवठा व्यवस्थित व्हावा याकरता किती तत्पर आहे याचे चित्र बघा. आपण बघू शकता आतमध्ये पूर्ण ग्रीप लावलेले आहेत, हे जिवंत आहेत, यामधून डीपी सुरू आहे, ट्रान्सफॉर्मर सुरू आहे आणि मोठ्या पद्धतीत दोनशे चाळीस केव्ही वाटचा इथून वीज उद्धता पुरवठा इकडे तिकडे होतो आहे. आणि आतमध्ये जे ग्रीप लावलेले आहे ते आपण पाहू शकताय की पूर्णपणे खुले आहे. घरी पण आपल्या ग्रीप असतील, एकदा बघा ते ग्रीपला पॅक असतात ग्रीप, तिथं कदाचित हात जरी लागला तरी काही हानी होण्याची शक्यता वर्तवली जात नाही. परंतु ही एवढं मोठं किलोवॅटचं विद्युत वितरण या ठिकाणी होत आहे आणि या डीपीच्या आतमध्ये आपण पाहू शकता आहे की पूर्ण जे ग्रीप आहेत ह्या मोकळे आहेत आणि मोठे मोठे तार पूर्ण खुल्या पद्धतीने त्या ठिकाणी टाकलेले आहेत. त्याचप्रकारे आपण त्या खाली बघू शकता जे केबल विद्युत पुरवठ्याचे जे केबल आलेले आहेत ते कोटिंगने पूर्ण पॅक असावेत, परंतु त्यामध्ये एक केबल तुम्ही बघू शकताय की तो केबलचे तार जे आहेत हे पूर्णपणे मोकळे झालेले आहेत. हे बघा आपण पाहू शकता जे ॲल्युमिनियमचे तार आहे ते पूर्ण मोकळे आहे. जर कशाचाही स्पर्श जर त्या ठिकाणी झाला आणि डीपी सुद्धा लोखंडी आहे, त्याला सुद्धा करंट येऊ शकतो आणि याला स्पर्श करणाऱ्या व्यक्ती दुर्घटनाग्रस्त होऊन जीवहानी सुद्धा होऊ शकते आहे. तर प्रश्न असा उपस्थित होतो आहे की अजूनपर्यंत काय महावितरणला ही गोष्ट लक्षात आली नसावी का? आणि जर आली सुद्धा तरी त्यांनी लोकांच्या सुरक्षेचा या मग विद्युत पुरवठा व्यवस्थित व्हावा या संबंधाला नियोजन कशा प्रकारचं आहे हे आपल्याला इथं पाहायला मिळेल. आपण पाहू शकताय की डीपीतले आतमध्ये जे आहे ते पूर्ण तार जे आहेत हे मोकळे झालेले आहेत आणि जो केबल आहे त्याची कोटिंग सुद्धा पूर्णपणे निघालेली आहे. हे असे चित्र जे आहेत महावितरणने लावलेला ट्रान्सफॉर्मर आणि हे त्याची डीपी आपण पाहू शकता आहे की किती धोकादायक हा चित्र जो आहे या ठिकाणी आपण बघत आहोत. सोबतच आपण पाहू शकताय की या ट्रान्सफॉर्मरच्या बाजूला जे आहे झाडाचं झुडपे सुद्धा या ठिकाणी जमा झालेले आहेत. काही काही जे ट्रान्सफॉर्मरला टच होऊ शकतात अशा पद्धतीच्या फांद्या तोडल्या गेलेल्या आहेत, परंतु बाजूला आणखी ते झाड मोठं होऊन त्याच पद्धतीचं कचाट या झाडाचं कुंपण त्या डीपीवरती होण्याची शक्यता ही दिसत आहे. तरी सुद्धा त्या पद्धतीचं नियोजन महावितरणाचं दिसत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं धोक्याचं म्हणजे हे डीपी आणि जी डीपी जे आहे ते आपण पाहू शकता मुख्य रस्त्यावर आहे आणि ही फुटपाथ आहे, पायी चालणाऱ्या लोकांचं आहे. तर चालता चालता कुणाचं शाळकरी मुलं या ठिकाणी येण्या जाणं करतात आहेत आणि चालता चालता जर समजा या ठिकाणी कुणाचा स्पर्श जरी झाला तरी त्या डीपीला करंट येऊन जीवहानी जी आहे ती होण्याची शक्यता नाकारता येऊ शकत नाही. तरी सुद्धा अद्यापही महावितरणला या मग इथं असणारे जे पूर्वीचे स्थानिक प्रतिनिधी म्हणतात, जे आता इलेक् निवडणुकीच्या रेजिममध्ये प्रतिनिधित्व घेऊन उभे आहेत, त्यांनाही कधी दिसली नाही या यापासून काही दुर्घटना होईल हे सुद्धा त्यांना कधी दिसलं नसावं का? आणि त्यांनी कधी याची तक्रार महावितरणला केली नसावी का? आणि जर केली तर याचं महावितरणने दखल का बरं घेतली नाही, या केली की नाही केली, हा सुद्धा प्रश्न जो आहे हा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होत आहे. आपण पाहू शकता आहे की मुख्य रस्ता जो आहे हा मुख्य रस्ता आहे Bahadura फाटा ते नगरपंचायत हा जो मुख्य रस्ता आहे हा आहे आणि त्याच्या बाजूला असलेली ह्या ट्रान्सफॉर्मर लावलेला आहे महावितरणचं आणि त्याच्या खाली असलेलं धोकादायक डीपी.
मित्रांनो, मुख्य रस्त्यावर डीपी लावलेली आहे आणि धोकादायक आहे, तरी सुद्धा महावितरणने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर प्रश्न उपस्थित होतो आहे की महावितरणाचं काम काय फक्त बिल वाटप करणे, थकबाकीदारांकडून वसुली करणे, वसुली जर नाही आली तर कनेक्शन कट करणे. परंतु ह्या ज्या समस्या आहेत ज्या मुख्य रस्त्यावर आहेत तरी सुद्धा अद्यापही महावितरणला ह्या समस्या दिसली नाही व त्यांनी याचं निराकरण सुद्धा केलेलं नाही. तर काय जोपर्यंत धोका होणार नाही, दुर्घटना होणार नाही, जीवहानी होणार नाही तोपर्यंत महावितरण याकडे लक्ष देणार नाही का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आपल्या परिसरामध्ये जे लोकप्रतिनिधी आपण म्हणतो आहे जे होते आणि जे आता सुद्धा निवडणुकीच्या रेजिममध्ये आपला प्रतिनिधित्व दाखल करून निवडणुकीमध्ये उभे आहेत त्यांना सुद्धा हा प्रश्न कधी दिसला नसावा का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आपल्या प्रभागामधले, आपल्या परिसरामध्ये जर काही समस्या असेल जी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल, काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडायची असेल, काही जाहिरात द्यायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू. Start to end, top to bottom. Saksham Bharat टीव्हीचे प्रत्येक व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्हीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.